तर ही आहे माझी नाशिकची पहिली मैत्रीण. खूप काय केलेलं आहे हिने बिचारीने माझ्यासाठी आणि कधी एका शब्दांनी बोलून नाही दाखवलं. आपले तरी करून बोलून दाखवतात, पण तिने कधीच बोलून नाही दाखवलं. समीरच्या वेळेस डिलेवारी पूर्ण तिने केलेली आहे माझी, कोणीच नव्हतं माझ्याजवळ. आणि इथं का मी गपचूपच व्हिडिओ काढला, कारण मला बोलायला इच्छाच नव्हती होत. एकदम असं मन भरून आलं होतं काही कारणामुळं. ते जाऊ द्या, कारण वगैरे काही म्हणजे हे नाही, माझ्या लेकराला भरभरून आशीर्वाद भेटले, तेच बस झालं माझ्यासाठी.
Day to you, happy birthday to you, happy birthday to you dear Sameer, happy birthday to you.
तर इथे बघा माझा पुलाव तयार झालेला आहे आणि 4 किलोचा पुलाव बनवलेला होता. मी म्हटलं काय एवढे जण येऊ राहिले तर काय म्हटलं केक खाऊ घालूनच पाठवून द्यावं म्हणून म्हटलं चला मग जेवून पण जातील इथूनच. तर त्या भाभीला पण गावाला जायचं होतं, तरी पण मी तसंच घाईघाई बनवलं आणि खूप भारी झाला होता पुलाव पण. तर समीर आहे ना किती 2-2.5 वर्षाचा होता, 2.5 वर्षाचा होता तेव्हापासून भाभी म्हणजे नाशिक सोडून गेलेली होती त्यांचं गावाला, म्हणजे हमेशासाठी राहायला गेले होते. तर थोड्या अडचणी आल्या असतील गावाला, पण शेती वगैरे काय परवडली नाही, मग त्याच्यामुळं ते परत आले. चक्क 7 वर्षानंतर ते परत आले. तर त्यांना येऊन झाले आता 2-1 महिने झाले येऊन. तर मी म्हटलं चला मग ते आहेत तर मग थोडा चांगलाच बनवू बड्डे, कारण मी एवढा चांगला बड्डे पहिलाच बनवला म्हणलं तर चालन. तर इथे बघा बड्डेची तयारी चालू होती आणि माझा पुलाव पण तयार झालेला होता. तर मी म्हटलं पहिले केक कटिंग करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर जेवायला बसू. तर इथे बघा बड्डेची तयारी चालली होती. पहिले इकडून थोडं म्हणजे आपलं साधं सिंपल डेकोरेशन केलं होतं, फुगे वगैरे लटकवून. तर म्हणत नाही इकडून ते पलंग वगैरे चांगला नाही वाटत, ते इकडून भीतीनेटी चांगला वाटतो. तर मग इथं ते फुगे वगैरे लटकवले आणि तिथं डेकोरेशन केलं. असं म्हणजे डेकोरेशन काय नाही, आपलं साधं सिंपलच फुगे वगैरे लटकवले आणि केक ठेवला आणि समीरला तिथं बसवलं. तर असा आमचा साधा सिंपल बड्डे आणि खूप भारी झाला बड्डे. भारी झाल्यापेक्षा माझ्या लेकराला भरभरून आशीर्वाद भेटले, तेच खूप काही आहे माझ्यासाठी.
आणि त्याच्या पप्पाला पण असे कामं करायला आहे ना एकदम असं म्हणजे उत्साह असतो. कोणीतरी म्हणजे आपल्या घरून जेवून जाणार आहे किंवा आपल्याला कोणासाठी तरी काय करायला चान्स भेटलेला आहे. तर म्हणजे असं मदतीच्या जिथं मदत लागत असते ना तिथं पहिले उभं राहायची म्हणजे आवड आहे त्यांना.
तिकडूनच लांब कर ना, लांब होता ना ते बारीक तिकडचं. हा, ते बघ. कॅमेरा थोडा घाण बसली का काय? पाठीमाग मला सारखं थोडं.
तर तोच आशीर्वाद आज कुठंतरी आमच्या पाठीशी आहे.
थांबा थांबा, ते
म्हणजे जरी कोणी म्हणत असन की काय नाही केलं आमच्यासाठी वगैरे वगैरे,
टीका लावताना दिवा चमकतोय.
ना बरोबर तुझ्या हाताने व्यवस्थित.
पण जे आत्म्यातून आवाज येतो ना
नाही जमल ना, नाही त्याला काही नाही, त्याच्या सेटिंगचं काही नाही त्याच्यात.
नाही ना.
तो आशीर्वाद बराबर लागतो.
नाही, हे बघा, आले एकदम क्लिअर आलं.
नाहीतर तर एवढा का होईना एवढ्या लोकांना पण मी अशी म्हणजे एकखटे जेवू घालन एवढी ऐपत नव्हती. तर थोड्या प्रमाण का होईना पहिले म्हणजे आम्ही केक आणायचो, घरातल्या घरातच कट करून आणि खाऊन घ्यायचा.
सोन्याचे ना माझं बाबा.
तर पहिल्याच वेळेस मी म्हणजे असं जेवायला वगैरे बोलवलेलं आहे.
फुग्याला अगोदर हलून थोडं.
आणि एवढं सामान त्याच्या पप्पांनी पण असं म्हणजे भरभरून सामान आणून टाकलेलं होतं. आणि त्याला गाडी पण आणलेली खूप महागाची,
एकदम ऐक, असा फोटो काढ.
नाही
खूप भारी गाडी पण आणलेली आहे. आणि मी तर म्हणन का म्हणजे माझ्यासाठी तर कसं असो, पण मी तर म्हणन असा बाप तर सर्व मुलांना भेटो.
एक बी त्या एकट्याला फोटो काढून दे. फोटो काढून द्या. काय पाहिजे रे?
म्हणजे कोण्याच गोष्टीची कमी नसती, भलेही ते काही काम करो किंवा काही हे करो, पण कोण्याच गोष्टीला नाही नाही लेकरांसाठी.
उसको लगा उधर सिर पर, हाँ, वैसा सिर पर लगाओ ना.
तर म्हणजे त्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणजे त्याला असं परवडलं अशा जर गोष्टी असल्या तर तो कधीच नाही म्हणत नाही.
हाँ हाँ.
बसून काढ.
घ्या आणि जे आणायचं ते आणा, जसं करायचं तसं करा.
खाली बघ ना रे, तुला केक कडे.
आणि आपण पण जेवढी आपली ऐपत आहे तेच मागू शकतो ना, त्याच्या पुढं थोडी आपले लेकरं पण. तर ही बघा, ही गाडी आणलेली आहे समीरला त्याच्या पप्पांनी. आणि म्हणजे आमच्या परिस्थितीप्रमाणे तर ती खूप महागाची गाडी आहे. तर समीरला पण पहिलीच गाडी भेटली असेल एवढ्या महागाची, कारण म्हणजे पहिले मी पण आणली होती 300 रुपयाची आणि परत मग त्याच्या पप्पांनी पण घेऊन आले.
जरा हास. आम्ही नाही खाणार बरं का, नाही तर मग केक नाही हसला तर.
तर खूप खुश होता समीरला, दोन दोन गाड्या झाल्या होत्या. नाही तर पहिले आम्हाला म्हणजे 50 रुपयाची गाडी घ्यायची म्हटलं तर 10 वेळेस विचार करायचं काम पडायचं. पण समीरला यावेळेस दोन दोन गाड्या भेटल्या. आणि ही बघा, ही घेतली होती मी छोटी 300 रुपयाला.
खाली मान करा थोडी.
आणि मग दुसऱ्या दिवशी जाऊन त्याच्या पप्पांनी पण एक मोठी गाडी घेऊन आले.
हा
मग ड्रेस सूट
तर आमच्या परिस्थितीनुसार ती गाडी महागाचीच म्हणता येतं.
तर मग असा एक साईडला.
तर इथे बघा मस्त असे फोटोशूट चालू होते. मोबाईलमध्येच काढले. आम्हाला फोटोशूट करायला पण जायचं होतं, पण दिवसभर पाऊसच चालू होता, त्याच्यामुळं काय जाणं नाही झालं. मग म्हटलं जाऊ दे, असेच घरातले काढा, मग हेच आपण धुवून वगैरे आणू.
काय बोलणार वगैरे नाही.
आणि पाऊस वगैरे उघडला का मग म्हटलं फोटो काढायला जाऊ. आता तात्पुरते काढून घ्या, मग हे आणू याच्यातले एक दोन धुवून.
मला तर सगळं येते.
मग.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
तर असा आमचा बड्डे झालेला आहे समीरचा आणि आमच्यासाठी तर खूप भारी झालेला आहे, कारण आजपर्यंत हे पण नाही, एवढा पण नाही झालेला आहे. म्हणजे बड्डेला फक्त एक ड्रेस आणायचं, गिफ्ट बिफ्ट पण काहीच असं म्हणजे आणायचं नाही आम्ही. 50 एक रुपयाची एखादी गाडी आणली तर आणली, नाही तर मग ती पण नाही. ड्रेस आणायचा, केक आणायचा आणि फरसण वगैरे आणून लेकरांना वाटून द्यायचं आणि केक कटिंग करायचा, बस एवढंच करायचं. आणि दुसऱ्याच्याच गरजा पूर्ण करायचं.
आणि मग त्यांनीच आता कुठंतरी म्हणजे आमचं महत्त्व काय आहे तुमच्या मनातनी किंवा आमच्याबद्दल तुमचं मन काय आहे ते कुठंतरी असं दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळंच का होईना एक चान्स भेटलेला आहे माझ्या मुलांच्या हौशी मावशी पूर्ण करण्यासाठी. कारण एवढे दिवस तर मी काहीच नव्हती करत, त्यांच्या वयी निघून गेल्या, पण
मम्मीला भरव.
वो भी ऐसा है ना, वो भी भाभी के जैसा वो भी.
कधी त्यांना असं चांगली वस्तू खेळायला भेटली नाही किंवा म्हणजे कपडे हे तर आणायची, पण अशी खेळणे फालतू खर्च करायचीच नाही मी.
उसको खाने का है, वो किसी को नहीं देगा. मोठा कर, छोटा नको.
ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी कधीच नाही केला मी. ते जाऊ द्या, केलं गेलं विसरून पण गेलेली आहे मी. पण निदान महत्त्व काय आहे तुमच्या मनात आमच्यासाठी किती जागा आहे ते तरी समजून आलेलं आहे. तर मस्त असा समीरचा बड्डे खूप भारी झालेला आहे
मामाला भरव. अरे एवढं
लाव दे पिन त्याच्यात.
आणि मनासारखं जेवण झालेलं आहे.
समीर इकडं बघ.
जेवढे जेवून गेलेले तेवढे खुश पण झालेले, खूप भारी जेवण झालं होतं म्हणून.
प्रकाश भैया इधर आया.
तर इथे केक कटिंग केल्याच्या नंतर पण म्हणजे पहिले असं कुकू लावताना आणि समीरनी केक पकडून
कपडा नाही त्याच्यात?
प्रकाश भैया उसके मुंह में जाना चाहिए, इतना बड़ा नहीं.
फोटो काढले, नंतर केक चारून पण हे काढले, फोटो काढले.
हाँ इधर देखो.
समीर म्हणजे असा केक खाऊन खाऊन समीरचं पोट भरलं होतं, पण समीर म्हणे नको नको आता असं म्हणत होता.
प्रकाश भैयाला एक घास भरो.
तर मी कधी म्हणजे असं बोलून पण नाही दाखवलं, कधी जरी असं हसता हसता जरी म्हणली की असं का तसं.
इधर देखो प्रकाश भैया.
खाऊ नका तुम्ही, तुम्ही तेव्हा
आणि एकच वेळेस मी म्हणली पण होती, माझ्या ज्या
धरले.
जमत नाही ना म्हणून तर मग चिमटा.
हौशी नाही झाल्या त्या तुमच्या हौशी पूर्ण केल्या म्हटलं मी.
फोटो रे बाय आपला इकडं वासा लागला.
तर एक व्यक्ती मला म्हटली पण होती, ती
हा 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 इकडं बघ इकडं.
हाजी हाजी करणारी व्यक्ती एक ती म्हटली पण होती, म्हणे तुझा नवरा काय राजा होता का, म्हणे तू काय राजाची बायको आहेस का, म्हणून तुला
थोडं कमी कर.
थोडं कमी करायचं का काय?
एवढं केलं आमच्यासाठी.
असं हे करून मग कसं दिसायला लागलं तिकडं.
तर राजा तर नाही आम्ही, पण आमचं मन तरी
अरे मग काय आता असं दाखवतो तुम्ही.
हा नुसतं हा तसं बघ.
राजासारखंच आहे म्हणायचं, तेवढं तरी आम्ही करू शकतो.
कर अजून कमी, बारीक कर.
आणि
हा बस तसंच धर,
हा तसं, हा तसं.
तुम्ही तर आमच्या लेकराला अजून म्हणजे आम्हाला काही अपेक्षा पण नाही आहे.
काय नाही, बस झालं.
पण म्हणतात ना मारलेल्याचे काय ती एक म्हण आहे, मारलेल्याचे घाव बुजतात पण बोललेल्याचे नाहीत बुजत.
इकडं बघ समीर.
तर तसंच काय बोलून बोलून
थांब परत एक काढ. एक असा धरणार नाकाच
हे संबंध खराब करून टाकायचे कामं येतं तुमच्याजवळ.
इकडं बघ.
जाऊ दे आता, तुमच्या मनासारखं झालं, काही हे नाही आहे, जसं आहे तसं आहे. तर इथे बघा मस्त कोशिंबीर बनवली होती जेवणासाठी आणि पुलाव भात आणि खूप भारी पण झाला होता.
छान झालं हे.
तर बघा किती सारा भात बनवला होता. मी 4 किलोचा भात बनवलेला होता आणि सर्व जेवढे आले होते तेवढे खाऊन गेले आणि परत उरला पण होता
कशी झाली ठेसरी?
मला लागतो भाऊ.
दुसऱ्या दिवससाठी.
मीठ कमी आहे.
तर इथे बघा समीरच्या आवडीचं
मला सवय आहे.
कमी मिठाची ना.
जेवण हे समीरला खूप आवडतं. समीर म्हणजे भाजी बनवली ना चिकन मटनची तर बिलकुल नाही आवडत त्याला, म्हणजे खातच नाही तो.
मीठ लागतं भाऊ.
पण पुलाव बनवला ना तर खूप आवडीनं खातो आणि त्याला खूप आवडतो.
समीर का
तर नक्की सांगा कसा झाला आमचा बर्थडे कमेंट करून. साधा सिंपल झाला कसा तरी. आणि दोघं जण यायचे बाकी होते, त्यांना उशीरच होऊ लागला. म्हणजे फोन केला होता पण मग येतो येतो म्हणत, तर मग चला म्हटलं तोपर्यंत आपण जेवण करून घेऊ. मग जेवण झाल्याच्या नंतर हे आले, मग यांना जेवण वगैरे दिलं आणि समीरला ओवाळून घेतलं.
या वयात तुला सगळी माहिती पाहिजे. याला नाही माहिती पाहिजे की तुझं डोकं चाललं पाहिजे याच्यापेक्षा.
म्हणजे हा म्हणजे माझा भाऊ आहे, भाऊ पण म्हणायची कोणाला चोरी आहे. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ माझा नक्की सांगा कमेंट करून.
कितना बजे गाडी है?
फोन करलो भाभी घर.
हा, फोन करतो.